केली, नावाची घोषणा केली नाही. का नावाची घोषणा केली नाही त्यांनी, काय वाटतं?
हे बघा, आजचे भाषणं आपण सगळ्यांनी प्रत्यक्षामध्ये ऐकलेले आहेत आणि मागच्याही तीन सभेतले तुम्ही भाषणं ऐकलेले आहेत. इतक्या जोशात त्वेषात त्या ठिकाणी भाषणं करत असताना या ठिकाणी असं सगळ्या मला वाटते माझ्यासहित सगळ्या मतदाराची, जिल्हावासियाची आणि आपल्या मीडियावाल्यांची हीच एक अपेक्षा असेल की बाबा उद्धवजी ठाकरे आज किमान त्यांचा उमेदवार इथून जाहीर करून जातील. तसं काही झालं नाही म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या की या सगळ्या लोकांनाही या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराच्या तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी वाटत नाही किंवा मग त्यांना आणखीन काही त्याच्यामध्ये काही दुसरं हे करायचं असेल म्हणून त्यांनी जाहीर केला नाही. आज ते जिल्ह्यात आले तर त्यांनी उमेदवार जाहीर करायला पाहिजे होता आणि तो जाहीर करत असताना त्यांनी दोन्ही भाषणामध्ये शिवसैनिकांना जे <clears throat> निष्ठेचे डोस दिले. आता उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा निष्ठावान शिवसैनिकालाच या ठिकाणी उमेदवारी द्यावी, नाही जर उमेदवार त्यांनी जर त्या ठिकाणी निष्ठा दुसऱ्याच्या चरणी गहाण ठेवणाऱ्या लोकांना जर त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर त्यांचे सगळे शिवसैनिक उद्धव साहेबांच्याही हातावर तुरी दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
शिवसेनेमध्ये कॅपेबल उमेदवार नाही आहे का असं वाटते का, किंवा आयात ते करणारे उमेदवार असं वाटते?
हे बघा, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये कोण विजय होईल हे सांगता येत नाही. असे अनेक आश्चर्यकारक निकाल अनेक ठिकाणी आपण लागल्याचं अनुभवलं की जो उमेदवार कधी निवडून येणार नाही असं वाटत होतं ते निवडून आले आणि ज्याचा विजय 100% पक्का समजला जातो असे उमेदवार पराभूत होतात. त्यामुळं उमेदवार कोण येतं काय येतं याची चिंता न करता मी माझा प्रचार, माझा जनसंपर्क आणि मी केलेला या बुलढाणा जिल्ह्यातली विकास कामं याच्या भरोश्यावर आम्ही पुढे जातो. पुढे कोण उमेदवार तुल्यबळ आहे का कमजोर आहे याचा विचार मी कधी केला नाही, करायची गरज नाही.
त्यांनी दुसरं कोणी देऊ नये असं वाटतं का तुम्हाला?
देऊ नका असं मला वाटत नाही. निष्ठेच्या गप्पा त्यांनी इथं केल्या भाषणात. आम्हाला गद्दार म्हणलं, निष्ठेचे धडे लोकांना शिवसैनिकाला दिले, तर तीच निष्ठा त्यांनी स्वतः उद्धव साहेबांनी ठेवली पाहिजे किंवा मी निष्ठावानाशिवाय कोणाला उमेदवारी देणार नाही.
ते ठेवणार नाहीत निष्ठा असं वाटतं तुम्हाला?
हा, ज्या अर्थी त्यांनी उमेदवारी इथं जाहीर केला नाही त्याच्यामुळे आम्हाला काय तुम्हालाही सगळ्याला शंका येत असेल.
ते ठेवणार नाहीत निष्ठेवान.
शंका आहे.
चिखलीला आला होता 3 महिन्याच्या अगोदर, त्यावेळेला त्यांनी माझं नाव घेऊन काय म्हटले होते सभेत?
डिपॉझिट जप्त करायचं.
मग कमीत कमी तसं तर त्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना, उमेदवारी कोणाला द्या, की आमचा अमुक अमुक माणूस हा त्यांचा डिपॉझिट जप्त करेल म्हणून.
त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं ना, मी जे उमेदवार देईल त्याला विजयी करा.
तर ठीक आहे, मग या म्हणा, मग ते संजय राऊतला नाही तर आदित्य ठाकरेला उभं करा म्हणा.
आणि जर ते स्वतः उभे राहिले,
निष्ठावान तेच आहेत आता सध्या त्याच्याजवळ सगळी शिवसेना संपेपर्यंत.
ते स्वतः नाही आहेत का?
हा,
ते स्वतः नाही आहेत का? ते स्वतः बी आहे ना निष्ठावान उद्धव ठाकरे.
कोण नाही, त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला बी आहे, त्याच्यामुळे अशी लोकसभेची निवडणूक आणि लढा म्हणणं आम्हाला तुम्हाला सांगितलं ना की ते बाळासाहेबांचे चिरंजीव असल्यामुळं आम्हाला अनेक शब्द त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही बोलू शकत नाही, नाही तर ते ज्या भाषेत बोलतात त्या भाषेत आम्हाला बोलता येते. आम्ही बाळासाहेबांच्याच तालमीत तयार झालेले शिवसैनिक, म्हणजे आम्हाला बोलता येत नाही अशातला भाग नाही.